seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात आपण ताजा अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आज सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि सांगलीच्या काही पट्ट्यामध्ये थोडक्यात ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह काही ठिकाणी तुरळक गारपिटीसह पाऊस झालेला आहे. या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की कर्नाटकच्या किनारपट्टी भागामध्ये, सीमावर्ती भागात आणि थोडं कोल्हापूर, सांगली, सोलापूर, त्यानंतर लातूरच्या काही भागात तुरळक ढगाळ परिस्थिती आणि धाराशिवच्या दक्षिणेला देखील थोडं पावसाळी वातावरण, असं एक वातावरण आज सोलापूर जिल्ह्यामध्ये तयार झालं होतं. याचं पुढे काय होईल त्याचाही आपण अंदाज घेणार आहोत. सध्या आपण तापमानाविषयीचा जर अंदाज बघितला तर आता राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र, थोडं मध्य प्रदेशच्या दिशेने देखील तापमान वाढू लागलं आहे. आपण जर प्रत्येक दिवशी बघितलं तर हे तापमान वाढत जाऊ शकतं असा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला विदर्भातून मोठं तापमान वाढेल, चाळीसची पार तापमान जाईल, तर गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागात उष्णतेची लाट असेल. हा प्रभाव अठ्ठावीस तारखेलाही असणार आहे, एकोणतीस तारखेला देखील असणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात उष्णतेची लाट चाळीसशे पार हे तीस तारखेला असणार आहे. आपण बघतो की जवळपास बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गडचिरोली जिल्ह्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. शिवाय गुजरात आणि महाराष्ट्र, छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा या काही भागात उष्णतेची लाट असेल. आपण ही उष्णतेची लाट थोडी पूर्वेकडे सरकताना बघतो. छत्तीसगड, ओरिसा, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, खास करून विदर्भाच्या दिशेने. त्यानंतर आपण थोडं वातावरण दोन तारखेला बदलताना बघतो. मात्र विदर्भात सातत्याने पुढे दोन दिवसापासून जी उष्णतेची लाट तयार होईल ती जवळपास तीन तारखेपर्यंत असणार आहे. सांगली आणि सोलापूरच्या द्राक्ष पट्ट्यामध्ये आज थोडं पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं आणि आपण या ठिकाणी बघतो की जवळपास केरळ, कर्नाटक आणि थोडं सोलापूरच्या दक्षिणी भागात हे वातावरण मॉडेल उद्या देखील दाखवत आहे. आपण जर यामध्ये पुढे पुढे बघ बघितलं हे वातावरण तर साधारणपणे सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सोलापूर परिसरात हे एक दोन दिवस वातावरण राहू शकतं. मात्र पुढे हे वातावरण कमी होत जाणार आहे. हे कुठपर्यंत कमी होईल तर साधारणपणे आमचा अंदाज आहे की हे एकतीस तारखेपर्यंत राहील, पण एकतीस तारखेपासून महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज आहे आणि काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज देखील एक तारखेला आहे. दोन तारखेला गारपिटीचा अंदाज आहे आणि तीन तारखेलाही गारपिटीचा अंदाज आहे. त्यामुळे आज मी साधारणपणे एक पंधरा दिवसापासूनचा अंदाज जेव्हा बघतोय तेव्हा असं मला स्पष्ट जाणवतंय की जी एफ एस मॉडेलचा अंदाज देखील आता अत्यंत जुळताना दिसतोय. त्यामुळे आपल्याला या अंदाजावरही दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण या अंदाजा एवढा E C M W F model देखील आता अंदाज देत नाही. या ठिकाणी आपण बघतो की रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगलीच्या भागात थोडं वातावरण जसं आज तयार झालं होतं तसंच थोडं म्हणजे थोडं आता सांगली कोल्हापूरकडे सरकण्याची शक्यता आहे. हे उद्याही असण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होण्याचा अंदाज आणि जवळपास सव्वीस ते एकोणतीस असं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार नाही असा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज आहे. आपण थोडं जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार जर बघितलं तर जत, सांगली आणि सोलापूरच्या पंढरपूरच्या दक्षिणी भागामध्ये थोडं ढगाळ वातावरण आज दाखवण्यात आलेलं होतं पंढरपूर परिसरामध्ये वगैरे, आणि एक चक्राकार स्थिती या भागात दाखवण्यात आलेली होती. त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण या ठिकाणी तयार झालेलं होतं. हा संपूर्ण जी एफ एस मॉडेलचा अंदाज होता आणि साधारण उद्या देखील या भागात थोडं वातावरण तयार होईल असा स्पष्ट इथे अंदाज देण्यात आलेला आहे. आणि या पावसाचं वातावरणच साधारण जी एफ एस मॉडेलनुसार तयार झालेलं आहे. मात्र उद्या सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी, कराडच्या दरम्यान किंवा निपाणीच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. थोडा सोलापूरच्या किंवा पंढरपूरच्या आजूबाजूने तुळजापूर, बार्शीच्या दरम्यान देखील उद्या उशिरा थोडं वातावरण तयार होऊ शकतं असा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे. म्हणजे साधारण हा अतिशय सूक्ष्म अंदाज आहे, परंतु आपण जेव्हा या ठिकाणी पाऊस पडलाय हे बघतो तेव्हा आता आपल्याला सव्वीस तारखेला देखील लातूर, बार्शी आणि जामखेडच्या दरम्यान वातावरण दिसतंय. तर असं वातावरण जर पुढे टिकून राहिलं, म्हणजे या अंदाज पुढे सातत्य टिकून राहिल्या अंदाजांमध्ये, तर या विभागात या तीन दिवसामध्ये विरळ पावसाचा अंदाज तयार होतोय. त्यामुळे जरा हलकी ढगाळ परिस्थिती जरी दिसत असली तरी पावसाळी परिस्थिती आता निर्माण करतायत हे ढग असं स्पष्ट होत आहे. आजच्या अंदाजानुसार आज जो काही सोलापूर, माढा वगैरे परिसरामध्ये वातावरण तयार झालंय ते वातावरण जर एवढ्या सूक्ष्म ढगाळ परिस्थितीतून तयार झालं असेल तर मग अठ्ठावीस तारखेपासून पुढे जी पावसाळी परिस्थिती किंवा ढगाळ परिस्थिती निर्माण होते ही नक्की गारपीट आणि पावसाळी परिस्थिती किंवा वादळी पाऊस देऊ शकते महाराष्ट्राला, असा अंदाज स्पष्ट होऊ लागला आहे. कारण आपण बघतो ते एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती आणि मोठं वातावरण तयार होणार आहे. यदा कदाचित यातून देखील पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. म्हणजे जरी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस वातावरण कमी राहिलं तरी पुढे मात्र हे वातावरण वाढत जाण्याचा अंदाज आहे. आपण स्पष्टपणे बघतो प्रत्येक दिवशी मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राला पाऊस देऊ शकते ठिकठिकाणी, असा एक अंदाज आहे. कारण हे बदलतं वातावरण आहे आणि साधारणपणे असं मी म्हणेल की मार्चचा शेवट आणि एप्रिलची सुरुवात ही पावसास अनुकूल होऊ शकते. कारण एकतीस तारखेला आपण बघतो की मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रात दिसते आहे. ठिकठिकाणी पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे आणि हे वातावरण जसं आपण एप्रिलमध्ये जाऊ तसं पावसास अधिक अनुकूल होत आहे. आपण अगदी एक तारखेच्या अंदाजावर जरी लक्ष दिलं तरी देखील आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे की महाराष्ट्रात पावसास पूरक वातावरण तयार होत आहे. त्यामुळे थोडं शेतकऱ्यांनी शेतीची जर काही कामं पीक काढणीची वगैरे बाकी असतील, आता काही ठिकाणी कांदा काढणीसाठी आलेला आहे, काही ठिकाणी मागास गहू काढणी बाकी आहे, तर ही शेतीची कामं आता शेतकऱ्यांनी उरकून घेतली पाहिजे, कारण यात उन्हाळी पिकांचं नुकसान होऊ शकतं असा अंदाज आहे. पाच तारखेला देखील वातावरण पावसाचं मोठ्या प्रमाणात तयार होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये असा अंदाज आहे. शिवाय सहा तारखेला देखील दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण वाढणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा बऱ्यापैकी परिणाम होईल असं दिसतंय. म्हणजे खास करून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं हे पावसाळी वातावरण असू शकतं असा स्पष्ट अंदाज आहे आणि त्यामुळे या वातावरणावर आपल्याला बारकाईने लक्ष ठेवावं लागणार आहे. आणि या दरम्यान मोठी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. म्हणजे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार गारपीट देखील पाच तारखेनंतरच्या वातावरणामध्ये होते आणि हे अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण आहे. त्यामुळे यापुढे अवकाळी पावसाची शक्यता वाढते आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.